मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी व मुद्रांक विभाग भरती दोन हजार पंचवीस यामधील I B P S पॅटर्ननुसार जी केचे महत्त्वपूर्ण असे प्रश्न बघणार आहोत. तरी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आगामी परीक्षेमध्ये नक्कीच तुम्हाला या व्हिडिओचा फायदा होणार आहे. ओके, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपला पहिला प्रश्न आहे, रिकामी जागा हा तलावांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. बघा, तलावांचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो असा प्रश्न आहे. गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा की गोंदिया? तर विद्यार्थी मित्रो, पर्याय क्रमांक डी गोंदिया हे आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. गोंदिया हा जो जिल्हा आहे हा तलावांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. यानंतर पुढचा प्रश्न बघा, पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या तिसऱ्या अधिवेशनाचे अध्यक्षपद कोणी भूषवले होते? पर्याय बघा, दादाभाई नौरोजी, व्योमेशचंद्र बॅनर्जी, गोपाळकृष्ण गोखले की बदरुद्दीन तय्यबजी. तर विद्यार्थी मित्रो, राष्ट्रीय काँग्रेसचं जे तिसरं अधिवेशन झालं होतं या तिसऱ्या अधिवेशनाचे अध्यक्षपद हे बदरुद्दीन तय्यबजी यांनी भूषवलं होतं. ऑप्शन क्रमांक डी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, आर्य समाज या संस्थेची स्थापना कोणी केली? आर्य समाज या संस्थेची स्थापना कोणी केली? स्वामी विवेकानंद, केशवचंद्र सेन, राजा राममोहन रॉय की स्वामी दयानंद सरस्वती? तर विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी बघा, आर्य समाजाची स्थापना कोणी केली आहे? तर आर्य समाजाची स्थापना ही स्वामी दयानंद सरस्वती, पर्याय क्रमांक डी हे आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, महात्मा गांधीजींचे राजकीय गुरु कोण होते? बघा, महात्मा गांधीजींचे राजकीय गुरु कोण होते असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला दिसून येतोय. बघा, पर्याय पहा या ठिकाणी, ए न्यायमूर्ती रानडे, बी गोपाळकृष्ण गोखले, सी गोपाळ गणेश आगरकर, डी लोकमान्य टिळक. तर विद्यार्थी मित्रो, महात्मा गांधीजी यांचे जे राजकीय गुरु होते ते होते गोपाळकृष्ण गोखले. त्याच्यामुळे ऑप्शन क्रमांक बी आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. विद्यार्थी मित्रो, व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि याची प्रश्न या प्रश्नांची जर आपल्याला पी डी एफ हवी असेल तर आपलं telegram channel जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, क्ष किरणांचा शोध कोणी लावला? बघा, जी क्ष किरणे आहेत त्या क्ष किरणांचा शोध कोणी लावला? पर्याय पहा या ठिकाणी, Ron Helmont, Otto Hahn, Max Planck की विल्यम रॉन्टजेन. तर विद्यार्थी मित्रो, पर्याय क्रमांक डी विल्यम रॉन्टजेन हे आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. विल्यम रॉन्टजेन यांनी क्ष किरणांचा शोध हा लावलेला आहे. ओके, विल्यम रॉन्टजेन हे आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढील प्रश्न बघा, पुढचा प्रश्न पाहूया.
खालीलपैकी पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे? बघा, आपल्याला पश्चिम वाहिनी नदी ओळख या ठिकाणी ओळखायची आहे. ओके, बघा नरे नर्मदा, गोदावरी, गंगा आणि कृष्णा असे चार पर्याय आपल्याला दिसून येतात. तर विद्यार्थी मित्र, या ठिकाणी पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे? तर ती आहे नर्मदा. ओके, नर्मदा ही पश्चिम वाहिनी नदी आहे. नर्मदा सोबतच तापी ही एक नदी देखील पश्चिम वाहिनी नदी आपल्याला दिसून येते. ओके, बघा नर्मदा आणि तापी या दोन नद्या काय आहेत? या पश्चिम वाहिनी नद्या आहेत. पर्याय क्रमांक ए या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. नर्मदा ही पश्चिम वाहिनी नदी आहे. पुढील प्रश्न बघा, ओडिसातील कोणार्क हे ठिकाण कशासाठी प्रसिद्ध आहे? बघा, ओडिसामधील कोणार्क हे जे ठिकाण आहे, कोणार्क हे कशासाठी प्रसिद्ध आहे? कशासाठी प्रसिद्ध आहे बरं? जगन्नाथ मंदिर, सूर्य मंदिर, पुष्कर तलाव की रथ मंदिर? तर कोणार्क हे जे ठिकाण आहे विद्यार्थी मित्रो, हे कशासाठी प्रसिद्ध आहे? तर कोणार्क हे ठिकाण सूर्य मंदिराकरता प्रसिद्ध आहे. ओके, पर्याय क्रमांक बी सूर्य मंदिर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. कोणार्क या ठिकाणी काय आहे? तर सूर्य मंदिर हे कोणार्क या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी रिकामी जागा यास मूलभूत हक्क म्हणता येणार नाही. बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रो, समानतेचा हक्क हा मूलभूत हक्क आहे, स्वातंत्र्याचा हक्क हा देखील मूलभूत हक्क आहे, यानंतर घटनात्मक उपाययोजनाचा हक्क हा मूलभूत हक्क आहे कलम बत्तीस नुसार. फक्त जो मालमत्तेचा हक्क आहे हा मूलभूत हक्क नाही, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक डी मालमत्ता हक्क हा कायदेशीर हक्क आहे. ओके, हा काय काल मूलभूत हक्क नसता हा कायदेशीर हक्क आहे, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक तीन मालमत्ता हक्क हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. विद्यार्थी मित्रो, जर प्रश्न आवडत असल्यास, प्रश्नाचं स्पष्टीकरण आवडत असल्यास सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ज्यांनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं त्या सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे. ओके, व्हिडिओला लाईक करायचं आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, पुढील प्रश्न काय, भारतीय राज्यघटनेतील प्रक्रियेशी बघा या ठिकाणी आपल्याला घट राज्यघटनेतील रिकामी जागा हे कलम घटना दुरुस्ती प्रक्रियेस संबंधित आहे. ओके, घटना दुरुस्ती संदर्भात असणारं कलम या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. ओके, घटना दुरुस्ती, तर घटना दुरुस्ती संदर्भात कलम आहे कलम तीनशे अडुसष्ट हे घटना दुरुस्ती संदर्भात कलम आहे. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या नदीस वृद्धगंगा म्हणून संबोधले जाते? बघा कोणती नदी आहे जिला वृद्धगंगा म्हणून संबोधले जाते? कृष्णा, पंचगंगा, गोदावरी की कोयना? तर विद्यार्थी मित्र या ठिकाणी जी गोदावरी नदी आहे, ओके, गोदावरी नदीला वृद्धगंगा म्हणून संबोधले जाते. पर्याय क्रमांक तीन आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, वृद्धगंगा म्हणून कोणती नदी संबोधली जाते? तर गोदावरी. पुढील प्रश्न बघा, सिद्धटेक हे अष्टविनायक तीर्थक्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे? बघा सिद्धटेक हे अष्टविनायक तीर्थक्षेत्र हे कोणत्या जिल्ह्यात आहे? तर हे विद्यार्थी मित्र आहे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये. ओके, कुठे आहे? अहिल्यानगर. अहमदनगरचं नामकरण झालेलं आहे, या ठिकाणी प्रिंट मिस्टेक आहे, अहिल्यानगर. ओके, अहिल्यानगर या ठिकाणी आहे.
यानंतर पुढचा प्रश्न बघा, ग्रामसभेचे अध्यक्षपद कोण भूषवतो? ग्रामसभेचे अध्यक्षपद कोण भूषवतो? ग्रामसेवक, तलाठी, सरपंच की पंच? तर ग्रामसभेचं जे अध्यक्षपद असतं ते कोण भूषवतात? सरपंच. ऑप्शन क्रमांक तीन आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे, सरपंच. यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारतातील रिकामी जागा या राज्यात सर्वाधिक कॉफी उत्पादन होते. भारतातील रिकामी जागा या राज्यामध्ये सर्वाधिक जास्त कॉफीचं उत्पादन होते. आसाम, कर्नाटक, तामिळनाडू की पश्चिम बंगाल? तर सर्वाधिक कॉफीचं उत्पादन हे कर्नाटक या राज्यामध्ये होतं. ओके, पर्याय क्रमांक दोन कर्नाटक आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बघा पुढचा प्रश्न, भारतातील अतिपूर्वेकडील राज्य कोणते आहे? बघा भारताच्या अतिपूर्वेकडील राज्य आपल्याला ओळखायचं आहे. ओके, अतिपूर्व दिशेला असणारं राज्य सिक्कीम, अरुणाचल प्रदेश, त्रिपुरा की नागालँड? तर विद्यार्थी मित्रो पर्याय क्रमांक दोन अरुणाचल प्रदेश आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. भारताचे अतिपूर्वेकडील असणारं राज्य कोणतं आहे? तर ते आहे अरुणाचल प्रदेश. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष म्हणून कोणाचा नामोल्लेख केला जातो? बघा पहिला महिला अध्यक्ष कोण होत्या राष्ट्रीय काँग्रेसच्या? पहिल्या महिला अध्यक्षा सरोजिनी नायडू, अर्जुन अरुणा असफ अली, मादाम कामा की ॲनी बेझंट? तर विद्यार्थी मित्रो ऑप्शन क्रमांक चार ॲनी बेझंट हे आपल्या या प्रश्नाचं योग्य सूत्र. ॲनी बेझंट या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष होत्या. यानंतर पुढचा प्रश्न बघा, पुणे करार कशाशी संबंधित? बघा पुणे कराराशी संबंधित असणारे नेते म्हणून कोणाचा नामनिर्देश कराल? बघा पुणे कराराशी संबंधित आपल्याला नेते ओळखायचे आहेत. पर्याय पहा, महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, दोन आहे महात्मा गांधी आणि सुभाषचंद्र बोस, तीन आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकमान्य टिळक, चौथा पर्याय आहे महात्मा गांधी आणि विदा सावरकर. तर विद्यार्थी मित्र बघा पुणे करार आहे एकोणीसशे बत्तीसचा. ओके, एकोणीसशे बत्तीसचा पुणे करार आहे आणि या संबंधित नेते म्हटलं तर महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोघांमध्ये हा करार पुणे येथे झाला होता. ओके, हा पुणे करार म्हणून ओळखला जातो. ओके, जातीय निवाडा संदर्भात हा करार त्या ठिकाणी झाला होता, लक्षात असू द्या. ओके, पुणे करार कोणामध्ये आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधीजी या दोघांमध्ये हा करार झाला होता. यानंतर पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी रिकामी जागा या गव्हर्नर जनरलने तैनाती फौजेची पद्धत सुरू केली. बघा तैनाती फौज पद्धत कोणत्या गव्हर्नर जनरलने सुरू केली? Lord Wellesley, Lord Hardinge, Lord Bentinck की लॉर्ड कॅनिंग? तर विद्यार्थी मित्र तैनाती फौजेची पद्धत सुरू करणारा गव्हर्नर जनरल कोणता? Lord Wellesley. Okay, option क्रमांक एक आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. लॉर्ड वेलस्ली याने जी आहे तैनाती फौजेची पद्धती सुरू केली होती. यानंतर पुढचा प्रश्न बघा, पंढरपूर नजीक चंद्रभागा या नावाने ओळखली जाणारी नदी कोणती? भीमा, कृष्णा, कोयना की इंद्रायणी? बघा चंद्रभागा या नावाने कोणती नदी ओळखल्या जाते पंढरपूर जवळ? ओके, पंढर एक नदी आहे जी पंढरपूर पाशी आली की तिला चंद्रभागा या नावाने ओळखल्या जाते, तर ती नदी कोणती? तर ती नदी आहे विद्यार्थी मित्र भीमा. ओके, भीमा नदीला पंढरपूर जवळ आल्यावर चंद्रभागा म्हणून ओळखल्या जाते. ओके, क्लिअर आहे सर्वांना? चंद्रभागा म्हणून ओळखली जाणारी नदी कोणती आहे? तर भीमा ही नदी आहे.
यानंतर पुढचा प्रश्न बघा, ताडोबा राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? ताडोबा हे जे राष्ट्रीय उद्यान आहे हे कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? गडचिरोली, भंडारा, अमरावती की चंद्रपूर? तर ताडोबा हे जे राष्ट्रीय उद्यान आहे हे कुठे आहे? चंद्रपूर. पर्याय क्रमांक चार आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, ताडोबा हे अभयारण्य कुठे येतं? तर हे चंद्रपूर या ठिकाणी येतं. यानंतर पुढचा प्रश्न बघा, बेचाळीसव्या घटनादुरुस्तीन्वये भारतीय राज्यघटनेत रिकामी जागा या शब्दांचा उल्लेख करण्यात आला. बघा, बेचाळीसव्या घटनादुरुस्तीनुसार भारतीय राज्यघटनेत कोणत्या शब्दांचा समावेश करण्यात आला? साम्यवादी व अर्थवादी, आर्थिक व धर्मवादी, निधर्मी व धार्मिक की समाजवादी व धर्मनिरपेक्ष? तर विद्यार्थी मित्रो, समाजवादी व धर्मनिरपेक्ष या दोन शब्दांचा जो समावेश आहे भारतीय राज्यघटनेत हा बेचाळीसव्या घटनादुरुस्तीनुसार करण्यात आला. ओके, पर्याय क्रमांक चार आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. विद्यार्थी मित्रो, प्रश्न आवडत असल्यास सर्वांनी जर आपल्या चॅनलला काय करायचं आहे या ठिकाणी सबस्क्राईब करायचं आहे. ओके, ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं त्या सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आपल्या telegram channel ला देखील जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रात त्रिस्तरीय पंचायत पद्धती कधीपासून अंमलात आली? ओके, महाराष्ट्रामध्ये त्रिस्तरीय पंचायत पद्धती आहे ही कधीपासून अंमलात आली? एक मे एकोणीसशे साठ, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, एक मे एकोणीसशे बासष्ट की दोन ऑक्टोबर एकोणीसशे बावन्न? तर विद्यार्थी मित्रो, या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे एक मे एकोणीसशे बासष्ट. ओके, पर्याय क्रमांक तीन आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. महाराष्ट्रामध्ये त्रिस्तरीय पंचायत राज पद्धती जी आहे ती एक मे एकोणीसशे बासष्ट पासून अंमलात आली. पुढचा प्रश्न बघा, जीपीएस चे विस्तारित रूप काय आहे? ओके, जीपीएस जे आहे, जीपीएस जीपीएसचं फुल फॉर्म काय आहे या ठिकाणी? Global positioning sources, global positioning system, global प्रेव्हिजेल system की यापैकी नाही. तर विद्यार्थी मित्रो, ग्लोबल पोझिशनिंग सिस्टीम ऑप्शन क्रमांक दोन आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, जीपीएसचा फुल फॉर्म आहे गोप ग्लोबल पोझिशनिंग सिस्टम. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न पहा, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही तत्वे भारतीय राज्यघटनेत कशातून प्रतिबिंबित झाली आहेत? रशियन राज्यक्रांती, आयरिश राज्यक्रांती, फ्रेंच राज्यक्रांती की अमेरिकन राज्यक्रांती? तर विद्यार्थी मित्रो, पर्याय क्रमांक तीन फ्रेंच राज्यक्रांती हे आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, फ्रेंच राज्यक्रांतीमधून भारताच्या घटनेमध्ये स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही तत्वे जी आहेत ती प्रतिबिंबित झालेली आहेत. यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारत सरकारची टाकसाळ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? ओके, भारत सरकारची जी टाकसाळ आहे, ओके, जिथे नाणी पाडल्या जातात ते कुठे आहे? बेंगलुरू, भोपाळ, नोएडा की रांची? तर विद्यार्थी मित्रो, दिलेल्या पर्यायापैकी नोएडा या ठिकाणी भारत सरकारची टाकसाळ आहे. ओके, भारत सरकारची टाकसाळ नोएडा या ठिकाणी आहे. महाराष्ट्रामध्ये म्हटलं तर महाराष्ट्रामध्ये नाशिक या ठिकाणी टाकसाळ आपल्याला दिसून येते. महाराष्ट्रामध्ये नाशिक या ठिकाणी आपल्याला टाकसाळ दिसून येते.
यानंतर पुढचा प्रश्न बघा, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत अल्पभूधारक शेतकऱ्यांना दरवर्षी किती रुपयाची थेट जी रक्कम आहे मदत म्हणून दिली जाते? दोन हजार, दहा हजार, आठ हजार की सहा हजार? तर विद्यार्थी मित्र पर्याय क्रमांक चार सहा हजार हे आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. वार्षिकी सहा हजार एवढे रुपये या ठिकाणी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी मार्फत ही शेतकरी अल्पभूधारक शेतकऱ्यांना मदत म्हणून दिल्या जात असते. ओके, बघा विद्यार्थी मित्र, खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आपण या ठिकाणी नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाकरता आपण घेतलेले आहेत. ओके, बघा जर व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी काय करायचं आहे, ज्यांनी ज्यांनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नाही त्या सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, सगळा सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि शेअर करायचं आहे. ओके, चला मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.